सर्व भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेचे सर्व डीलर भाई औरंगाबाद जिल्ह्याचे, मी रमेश बंग, भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेमध्ये एक कार्यकारी अध्यक्ष म्हणून आहे.
नाम लिख के जाते हैं, पैसे मिलेंगे.
तरी या जो आपला बारा तारखेला जो मेळावा होणार आहे, त्या मेळाव्यामध्ये सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे आणि जसं सांगितलंय की प्रत्येक डीलरनी आपल्या डीलर आपल्याबरोबर पाच पाच लोक घेऊन यावे, ही नम्र विनंती.
चला ना काम तुम्हाला तुम्हाला बसत नाही तुम्हाला भुकायचं असं ना अभी तक का हेरेलो अरे.
आणि योग्य तो निर्णय आणि चांगले ड्रेस ड्रेस कोड घालून या. तुम्हाला व्यवस्थित आपलं भारतीय वाहन खरेदी विक्री संघटनेचे बॅनर राहतील, त्या बॅनरवर सगळ्यांनी व्यवस्थित इथून भारतीय हे भारत बाजारमधून हा मेळावा निघून आर टी ओ ऑफिसमध्ये जाणार आहे. त्यावेळेस आपले जे संघटनेचे जे मेन अध्यक्ष आहे, संस्थापक अध्यक्ष श्रीयुत आरिफ खान सर हे सुद्धा उपस्थित राहणार आहे. तसेच संघटनेचे जे उच्च पदस्थ अधिकारी आहेत ते सर्व येणार आहेत त्या दिवशी आणि त्यामध्ये सर्वांनी त्यांना योग्य तो सहकार्य करावे आणि सहकार्य करून आपल्या मागण्या ज्या काही आहेत त्या सर्व योग्य प्रकारे मांडून त्या लिहून त्या सर्व तिथे आपण आर टी ओ ऑफिसला देणार आहोत. आणि ते दिल्यानंतर आपण आपल्या शांततेत हा सगळा मोर्चा आपण आपण घेऊन जाणार आहे आर टी ओमध्ये. तरी आपण सर्वांनी एकजुटीने आपली एकजूट दाखवावी आणि एकजुटीने हे काम करावे, ही आपणास नम्र विनंती. धन्यवाद. बोलो.
ओ भाई, फोर व्हील वाले की.